प्रीती, येते का नाही येतो पाहुणे? हा, आपल्याला म्हणत होते काल सकाळून येतो, पण अजून आले नाही. तर जातं काय तो? हा, जाऊन पाय.
काय माहित आत्याबाई, येते का नाही येत तर. पण काल म्हणत होते ना त्या दोघी जणी, पाहतो म्हणे, आता येणं नाही जमलं तर सकाळी नक्की येतो म्हणत होत्या. पण आतापर्यंत तर आले पाहिजे, अजून आले नाही गड्या.
हो, तेच तर म्हणून राहिली. नाही तर आपण वाट पाहत बसू, येते पाहुणे येते पाहुणे, आणि पाहुणे तिकडच्या तिकडे चालले जाईन.
काय म्हणता मग आता, जाऊ काय, आणतो त्याले बोलावून.
हो, मी बी तेच म्हणून राहिली, चालले जाय. हा, आवाज दे आणि घेऊन ये त्याले, चाला चाला नाश्त्याले करून. आता कसं आहे बिचारे, आता आपलं अडतीवर आहे ना, तर आपल्याला तर जाच लागन. हा, त्याचं काय आहे, येईन नाही येणार तरी त्याचं काहीच नाही बिघडत ना. त्याच्यानं म्हटलं चालली जाय थोडीशी.
हो आता ते बरोबर आहे ना, आता आपल्याला झुका लागन ना त्याच्या समोर, आपल्याला काम आहे त्याच्या संगत.
नाही तर काय मग, आता जोपर्यंत पोराचं लग्न नाही जुळत तोपर्यंत कोणासमोर झुकणंच आहे.
हो ते तर आहे.
हो जाय मग, आणि हे शेंगा वेंगा काय मोडायच्या आहे तर मी मोडमाड करून ठेवतो, आणि नाश्ता बनवा लागन तर कांदे न मिरच्या ते कापून ठेवतो.
राहू दे ना, बस ना तू. हा आता आहे ना मी, आता माझ्या घरी आहे तर आराम करून घे, मग तुझ्या घरी गेल्यावर तुला काम करावंच लागते.
हो हो, काम नाही तर काय करावंच लागते ना. माया तर अर्ध मन इकडे न अर्ध मन तिकडे आहे. हा, आता किती दिवसापासून मी तुझ्या घरी येऊन बसले. हा, तिकडे काय माहीत बाई माया घराचा हालचाल. पोराचाही फोन येते सुरतचा, कधी येत आई कधी येत आई. त्याला म्हटलं थांब रे आजच्या दिवस, येतो म्हटलं उद्या.
हो पाहू ना आता काय म्हणते पाहुणे, तर पता असन तर मग इथंच बोलावून घेऊ सूरजले मामाजीले, अन इथूनच चालला जाऊ मग पोरगी पावाले. हा येणं जाणं येणं जाणं केल्यापेक्षा हा कायले दगदग करतो तू, अजून गावाले जाशील, गावावरून अजून इथं येशील, मग आपण पोरगी पावाले जाऊ. हा एवढा लंबा कायले कार्यक्रम करतो तू? हा आता माहीतच होते काय म्हणते काय नाही, कुठं आहे पोरगी काय आहे पोरगी. जर तुझ्या गावाजवळ असन तर तुझ्या गावावरून जाणं परवडन आपल्याला, जर माझ्या गावाजवळून जवळ असन तर मग इथून जाऊ.
तो नंतरचा विषय आहे प्रीती, पहिले पता तर भेटू दे. हा, आपल्याला पता भेटन तेव्हाच जाऊन आपण पोरीच्या घरी. हा, घरापर्यंत पहिले पता भेटू दे, मग विचार करू कुठून जावाचं आहे काय जावाचं आहे.
हो आत्या ते आहे. बरं बस मग मी जातो आणि आणतो पाहुण्याला बोलावून.
बरं जाय मग घेऊन ये.
बबिता, तुया बाबानं पैसे दिले तुयासाठी, देऊन देजो म्हणे बबिताले, तर 1000 रुपये दिले मायाजवळ.
राहू दे नाही, काय आणायला पाहिजे ते पैसे न गिसे. हा एक तर त्याला एवढी मोठी महागाची सायकल घेऊन दिली आणि वरून 1000 रुपये बी घेऊन आली तू. राहू दे, पैसे गिसे नको देऊ आता.
घेऊन घे ना, तुया बाबानं पाठवले. आ तुले नाही देणार तर कोणाले देईन? घेऊन घे, काही घेजो, नाही तर मग लक्ष्मीला काही घेऊन देजो, नाही तर लक्ष्मीच्या खात्यात टाकून देजो.
हा बाबा बी बिन फालतू पैसे खर्च करत राहते.
मांग आलती मी बारशाच्या वेळेस तेव्हा तुले काहीच नाही दिलं ना, ना पैसे ना काही आणलंही नाही तुझ्यासाठी. तर म्हणत होते म्हणे मागही तुम्ही बबितासाठी काही घेऊन नाही गेली म्हणे तू, तर आता घे म्हणे पैसे आणि देजो म्हणे बबिताले.
हा काय देऊन देजो मग.
हो घेऊन घेजो, तुझ्याच कामी पडन. अन गावाले कधी येशील आता तू?
आता आई आता नाही जमणार ना, आता रिंकूताई बी आहे घरी, घरचे कामं, मग आई वावरात जाते तर मग घरचे कामं राहते ना, तर सध्या तर नाही जमत, पण येईन मी रक्षाबंधनला जमन, राखी बांधायला येईन ना. त्याच्या पहिले तर नाही जमणार आई, पुढच्या महिन्यात तर रक्षाबंधन 9 तारखेला तर आहे.
हो आता रक्षाबंधनले जास्त दिवस नाही आहे ना, आता काय आजची 15-16 तारीख आलीच आहे. हा अजून काय 15 दिवसानं महिना खतम होते आहे का नाही?
नाही तर काय मग, मग येतोच मी 9 तारखेला राखी बांधायला, पाहीन रक्षाबंधनच्या दिवशी येईन, नाही तर एक दिवस पहिले येईन, राहीन मग 2 दिवस.
हो आता रिंकू तर इथंच आहे, नाही थांबली तू रक्षाबंधनले तरी चालते, नाही तर रिंकू ये तर तुले येवाले नाही भेटे घरी रक्षाबंधनच्या दिवशी. आता इथंच आहे ते तर तुले येवाले भेटन.
हो ना, दरवर्षी मला येवालेच नाही भेटे रक्षाबंधनच्या दिवशी, मागच्या वर्षी आली होती है ना मी?
हो मागच्या वर्षी आली होती, पण त्याच्या पहिले आलीच नाही ना तू. हा जोपर्यंत रिंकू जाय ना तोपर्यंत तू येतच नाही होती.
हो ह्या वर्षी येईन ना मी, ह्या वर्षी आईले पहिलेच सांगून ठेवन, आई म्हणून मला रक्षाबंधनला जावाचं आहे तर येईन मग. अजून आई बाकी सगळं ठीक आहे, बाबाची तब्येत गिब्येत, बबन गिबन?
हो हो तुया बाबाची तब्येत चांगली आहे ना, आणि बबन बी ठीक आहे. काल म्हटलं होतं त्याले चाल रे आमच्या संग चाल म्हटलं, नेऊन द्या आम्हाले, थांबा असं वाटन तर थांबजो बा, नाही तर येऊन जाजो. तर नाही म्हणे, बाया बायाच राहीन म्हणे, आणि तिथं येऊन काय करू आई म्हणे मी, तिथं येऊन बी मला एका कोमट्यात बसून राहा लागन म्हणे, त्याच्यापेक्षा जाऊ दे म्हणे, मी येतच नाही, एखाद्या वेळेस चाललो जाईन म्हणे असाच बाईले भेटाले. अन म्हणे आज पार्टी वार्टी करन म्हणे मित्रासंग, केली असन त्यानं रात्री पार्टी.
दारू पिते काय आता? हा दारू पिणं शिकला काय तो, पार्ट्या करून राहिला?
नाही हो दारू नाही पेत, असंच खाणं राहते त्याचं. मस्त ढाब्यावर गी जाते, जेवण खावण करते आणि येते, अशी पार्टी, ते पेवाची पार्टी नाही.
हो तेच तर म्हटलं, पार्टी म्हटलं ते आता मी म्हटलं शिकला काय आता कामाला जाते तर, हा त्याच्या मित्राचं.
नाही दारू गिरू पिऊ देईन काय त्याले, त्याले तर चांगली झोड पण मी पिऊन घेऊन आला तर हा घरातच नाही येऊ देणार शिकला गिकला तर.
हो पाच जाय, लक्ष ठेवत जाय त्याच्यावर, सांगता नाही येत, नाही तर शिकून जाईन. हा पार्टी करतो पार्टी करतो, जात जाईन पेत जाईन आणि जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत येणार नाही घरी. हा अशी करते काही काही पोरं बारं, मला माहीत आहे माझ्या गावातलं, म्हणून सांगून राहिली तुले.
काय माहीत गड्या तसा गिसा करत असन तर, पण कधी वास गीस तर नाही आला हो त्याचा दारू गिरूचा. हा ना कपड्याचा वास आला ना त्याचा वास आला, नाही तर पेला गेला असता तर कपड्याचा वास आला असता ना.
नाही ते ते तर चांगलीच गोष्ट आहे आणि पेलाही नाही पाहिजे आता तो. हा नाही पेत तर. पण लक्ष ठेवत जाय, टोकत जाय, पार्ट्या वार्ट्या नको करत जाऊ म्हणा. कायची पार्टी करणं आहे तर घरीच करत जाय म्हणा, आपण सगळे आहो आणि त्याचे दोन लेकरं तर आहेच. हा मस्त घरीच पार्टी करावं, कायची पार्टी करते तर तो.
पोरं बारं काय हो ऐकत नाही, थोडंसं त्याला बी फ्रीडम द्यावा लागते ना, नाही तर ते बी चिडचिड करते मग घरातल्या घरात.
हो ते तर आहे म्हणा, थोडंसं फ्री बी सोडा लागते पण एकदमच जास्त नको सोडजो. चाल मग आई, मी बी थोडंसं स्वयंपाकाचं बनवू लागतो. काय बनवून राहिली आई तर दोघी जणी आहे वाटते किचनमध्ये.
हो धारा आहे ना, धारा बी बनवू लागून राहिली ना, काय बनवून राहिली तर पोळ्या गिळ्या बनवत असन.
नाही एवढ्या लवकर पोळ्या, काही भाजी पोळ्याला कापकूप करून राहिली असं.
काय माहीत.
चाल मग पाहुणे बी घाई करन मग, गावाला जातो गावाला जातो. आणि तुम्ही बी जेवण करून जा जा आरामात.
हो जेवण करून जाईन ना.
हो जेवण करून जा मस्त.
पाय ना रिंकू, माई नातीन पाय, मी पकडतो म्हणते याले.
<laughs> हो ना, लहान लेकराले लय आवडते. आता माई पोरगी इथे बी, मम्मी मी पकडतो दे ना माझ्याजवळ, मम्मी मी पकडतो. मी म्हटलं बाई तू या वजन पाय म्हटलं पहिले, मग त्याला पकडजो, नाही तर पाळून गिळून देशील. पाहा लागते पण त्या दोघीले बी, ह्या झोपला राहते तर पाळण्याजवळ येते आणि त्याला बोकड बाकड करायला पाहिजे.
हो नख करू तो अन पाहिजो त्याले दोघीले, अन नख कापून ठेवजो, नाही तर कधी लक्ष राहते नाही राहत.
हो तेच तर त्या दोघीले जवळ येऊ नाही देत मग मी, पण पकडायला बी घाड्या पाहते.
बाई मोनू पकडतं काय मग आपल्या घरी? हा चाल घेऊन जाऊ बाबूले, मस्त बाबू संग खेळजो मग दिवसभर. हा खेळाले पाहिजे न तुले लहान लेकरं, मस्त खेळजो मग दिवसभर. रडला तर झोपून देजो, भूक लागली का त्याले चारून देजो. हा दिवसभर मस्त खेळत जाय.
हो वा बाई मोनू घेऊन जाय बाबूले, छोटासा बाबू.
ताई काय नाव ठेवलं मग याचं?
याचं नाव काय? पार्थ.
पार्थ, चांगलं नाव आहे ना पार्थ.
हो काय ठेवा काय ठेवा, ते राशी भविष्य नाही पाहत काय आपण, त्याच्यावर प अक्षर निघालं. आणि मग हे आता बारशाचा कार्यक्रम झाला तर मग ते रुपाली ताई आहे, तिनं मग पार्थ नाव ठेवलं. तर मी म्हटलं चांगलं तर नाव आहे पार्थ, आणि तसंही मला प वरूनच नाव पाहिजे होतं, तर चला म्हटलं पार्थ नाव करून घ्या.
चांगलं आहे ना पार्थ नाव, काही जुनं नाव नाही आहे.
हो एकदम जुनं नाव नाही आहे, ठीकठाक आहे. याच्या बापालाही सांगितलं मी माईच्या पाहुण्याले, म्हटलं पार्थ नाव कसं वाटते, तर चांगलं आहे म्हणे, तर पार्थ नाव ठेव म्हणे मग. आणि त्याच्यावरूनच मग ते जन्माचा दाखला घेण्याचा होता तर पार्थ नावानंच काढला मग त्यानं दवाखान्यातून इकून गेल्यावर.
हा काय चांगलं केलं ना मग, एकच नाव पाहिजे रिंकूताई, बरोबर आहे ना. हा घरी जे नाव वापरतो तेच नाव तिथं कागदपत्रावर बी पाहिजे. दोन दोन नावं कोण्या कामाचे, घरी अलग आणि शाळेत अलग. आमची ताता हिचं नाव मोनाली आहे, पण आम्ही इले मोनू मोनूच म्हणतो, शॉर्टकट मोनू.
म्हणते कोणी कोणी लाडानं, पण मी एकच नाव म्हणतो. आता माझ्या पोरीचं नाव परी आहे, तर शाळेत बी परी आणि घरी बी परी.
अच्छा, शाळेत जाते काय?
नाही, शाळेत नाही, अंगणवाडीत, तिच्या अंगणवाडीत ना.
असं असं, अंगणवाडीत.
<coughs> या प्रीतीताई. हो या नाही तर काय मग, यास लागते ना तुया पोराच्या भेटीले. हा, या नाही लागत काय आता हाय तोपर्यंत, मग तर चालले जाण बा तुमच्या गावाले. टाईम आहे ना, आता जातो काय मी? हा, टाईम आहे मला, हाय आता मी 1-1.5 महिना. अरे वा, मस्त आहे मग तर आता 1-1.5 महिना आहे तुम्ही तर रोज भेटणं होते मग आपलं, तर रोज बोलणं होते नाही काय रे बाबू? ओ टक्कू. अमा बाई, माझ्या पोराचं एवढं चांगलं नाव आहे आणि काय प्रीतीताई टक्कू टक्कू म्हणत राहतं त्याले. चांगलं वाटते ना टक्कू म्हणणं. हा, टकलं करून दिलं त्याला तर टक्कू नाही तर काय मग. आता सध्या माझ्यासाठी टक्कूच आहे तो. <laughs> हा काय तू टक्कू म्हणत जाय आणि माय मावशी त्याले गोट्या गोट्या, हा ते बी गोट्याच म्हणत राहते. काय करतो रे गोट्या, जेवला काय रे गोट्या, झोपला काय रे गोट्या. हा, मावशीचं बी बरंच नाव आहे बापा. <laughs> पण खरंच सांगतो, लहान लेकराले ना असं चिडवाले ना मनापासून लय आनंद होते मले. कोणाला काही म्हणणं, कोणाला काही म्हणणं, हा खरं मनाला लय खुशी भेटते मले. याले पाहून टक्कू म्हणजे टक्कू हा शब्द म्हटल्यावर ना माझ्या चेहऱ्यावर स्माईल येऊन जाते. पण मी त्याला चिडवत नाही, माझ्या लाडाचं नाव आहे ते टक्कू. हा मग केस येईन तेव्हा मग पार्थ म्हणन मी, है ना बाबू? हा म्हणजे बा आता बारसं तर झालं, हा नामकरणचा कार्यक्रमही झाला, तर हे ठेव बा नाव. अम्मा तुले वाईट वाटते काय हो? हा तुले चांगलं नाही वाटत वाटते त्या पोराला मी टक्कू म्हणतो तर? हा चांगलं नाही वाटत का तुले? नाही प्रीती ताई, कायले वाईट वाटन मले. हा आता ते टक्कू म्हणशील तर काय तो काय टक्कू होय काय? हा आता माझी मावशी त्याला गोट्या म्हणते, तो गोट्या होय काय? हा नाव तर माहित आहे ना पार्थ आहे म्हणून. आता आपापली मर्जी, कोणी काही म्हणते कोणी काही म्हणते. आता तुम्ही म्हणता माया पोराले तर तुमचं प्रेम होय ते माया पोरासाठी. हा तुमचं प्रेम होय म्हणून तुम्ही माया पोराले प्रेमानं नाव देता, म्हणता, बोलता. आणि याच्यात काय राग आहे? उलट तर चांगलं आहे का तुम्ही लाड करता. हो. अरे प्रीती होय काय? तरी आवाज येतच होता मले प्रीतीचा किचन मध्ये. मी म्हटलं आली ये गोष्टी सांगाले. नाही काकू, गोष्टी सांगायला नाही आली मी, पाहुणेले नेवाले आली. पाहुणेनं घर नाही पाहिलं ना, तर आता घर नाही दाखवून देऊ काय? चला ना मग काकू, घरी नाही चालत चहा नाश्त्याले. अन शांता काकू, अजून ते पाहुणे कुठे आहे तुमचे? तुमची इनबाई अन इनबाईची सून? हाय ना घरातच आहे. धारा किचन मध्ये आहे आणि रेखाबाई तिकडे बसले रूम मध्ये. त्याला नेतं काय? घेऊन जाईन ना आता, दोघीला नेईन ना, दोघीला नाही नेणार तर कसं होईल? घेऊन जाजो, हाय ना, घेऊन जाजो आरामात. यायच्या संग बोलायचं आहे ना तुले, तर यायला घेऊन जाय पहिले. मग अजून या लागन मला डबल डबल. नाही हो, मी पाठवून देईन ना. हे आले म्हणजे त्याले पाठवून देतो दोघीले.
संगच घेऊन गेले असते तर.
पाय बा तू इच्छा, मी काय म्हणू शकतो नाही तुला. आता ते पोरी ओरीच्या गोष्टी करायचं आहे तर तू यायला घेऊन जाशील, तू आता यायच्या संग घंटाभर बोलत राहशील. हा मग त्या काय बसल्याच राहीन त्या दोघी जणी, त्या दोघी जणी बोर नाही झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून राहिली मी.
हो ते त्या येऊन चुपचाप गोष्टी ऐकत नाही काय, तर तशी करतो मग मी, यायला घेऊन जातो आणि मग त्याला पाठवून देजा.
हो त्याच्या संग दुसऱ्या गोष्टी, यायच्या संग ह्या गोष्टी. बरं घेऊन जाय मग, जा मग वनिताबाई जा म्हटलं, या चहा नाश्ता करून मग आरामात स्वयंपाक पाणी होते इकडे, मग जेवण खाऊन करून आरामात जा जा मग गावाले.
चालले गावाले?
हो ना, गावाले जातो न गावाले जातो, गावाले जावाची मोठी घाई आली यायले. हा येत तर नाही लय लय दिवस.
येईन ना आता, तिकडे लेकरं आहे, शाळेत जाते, घरचे कामं आहे आणि एकटी माईसून काय काय करत, त्याच्यानं जावाच लागते. आलो ना तरी आम्ही टाईमात टाईम काढून आलो नाही काय?
हो काकू आल्या ना, आल्या गेल्या घरापर्यंत. चला मग आता.
हो हो चाल मग, चाल मग वंदना. हो आत्या चाल ना, चाल मोनू.
चाल ना रिंकू तू.
नाही बा आता सध्याच नाही येत. <laughs> येईन ना, हा, एखाद महिना होऊ दे मग येतो मी बी तिकडे गावात.
बरं ये जो लेकाले मग तुझ्या पोराले घेऊन.
हो एक सव्वा महिना होऊ देतो मग येईन ना.
हो.
तुमचं नाव काय म्हटलं बाई?
माय नाव उषा.
अच्छा अच्छा, तर तुमच्याच पोरासाठी पोरगी पाहिजे नाही?
हो मायाच पोरासाठी पोरगी पाहिजे. तर शांताबाईनं सांगितलंच असन तुम्हाला.
हो सांगितलं ना शांताबाई ना, सगळं सांगितलं. प्रीतीची आत्या होय म्हणे, तर पाय म्हणे तुझ्या गावात असन तर.
हो पा म्हटलं कशी असो फक्त घर धरून चालणारी पाहिजे. तर आहे काय मग?
आहे ना, दोन पोरी आहे माझ्या गावात, पण आता त्याच्या घरी काही बोलली नाही मी लग्नाविषयी, पण ते लोक म्हणजे लग्नासाठी पोरगच पाहून राहिले. तर म्हटलं एकदा तुमच्या संग बोलून घेतो, पोरगं काय करते काय नाही, किती शिकलाय, मग तसं मी समोर सांगन. सांगा लागते ना उषाबाई समोरच्या पार्टीले का असं असं आहे बा, त्याले सांगून द्या, मग त्याले जर पटलं तर मग ते म्हणते घेऊन या.
हो हो ते तर आहे. तर तेच म्हटलं जुळून जाईन तर जुळून जाईन.
काय करते तुमचं पोरगं?
पोरगं काही नाही, असाच कामाले जाते, जे कामं भेटले ते कामं जाते. कामाले गी कष्टी आहे, मांगं गिंग नाही पाहत, कामं गिमं कोणतेही करून घेते. पण मेन प्रॉब्लेम हे आहे का आमच्या घरी वावर नाही आहे आणि पोराले ड्युटी नाही आहे आणि जास्त काही शिकला नाही आहे तो, 12वीच शिकला आहे.
हा काय वावरही नाही आहे नाही, आणि ड्युटी नाही आहे म्हणता, आणि पोराचं शिक्षण बी कमी आहे.
हो शिकलाच नाही ना तो पुढं, शिकरे शिकरे तर शिक्षणात मनच नाही लागलं त्याचं.
तर त्याच्यानं लय प्रॉब्लेम होऊन राहिला आम्हाला. कोणी म्हणते वावर नाही आहे, कोणी म्हणते ड्युटी नाही आहे. हा वावरही पाहिजे, ड्युटी पाहिजे, आता दोन्ही नाही आहे तर काय करा, मोठा विचार ना विचार आहे.
पण एक गोष्ट आहे काकू, तुम्ही जर माझ्या आत्याच्या घरी पोरीचं जर लग्न जोडून द्याल ना तर पोरगी खुश राहीन म्हटलं. माझा जो आतो भाऊ आहे तो दारू नाही, खर्रा नाही, काहीच नाही, साधा सिंपल आणि साधा सुधा आहे. असं आहेच नाही का घरी दारू पिऊन येईन, झगडे भांडण करन, शिवीगाळ करन, हा असं काहीच नाही आहे म्हटलं. देवासारखा आहे तो, पण तेवढा त्यानं गेला तो का त्याचं शिक्षण कमी आहे, त्याला ड्युटी नाही आहे. नाही तर गावात कोणी वानवते त्याले सूरज सूरज सूरज, हा लय वानवते म्हटलं माझ्या भावाले.
हाव काय. अन वय गी किती आहे पोराचं?
पोराचं वय जास्त नाही आहे, 26 वर्षाचा आहे तो.
अच्छा, 26 वर्षाचा आहे तर 22 आणि 24 वर्षाची पाहिजे नाही? 21, 22, 23, 24, 25 वर्षाची पोरगी राहिली तर चालते.
हो, 24-25 वर्षाची.
बरं सांगतो ना मी, आहे म्हणा माझ्या गावात आहे, भेटून जाईन. पण आता एवढं सांगा लागन त्याले, पोरगं एवढा शिकला आहे आणि ड्युटी नाही आहे, वावर नाही आहे, साधेसुधे आहे बा. आता थोडंसं चांगलंच सांगा लागन ना पोराबद्दल.
नाही तर काय मग काकू, याच्या घरी ड्युटी नाही आहे पण याच्या घरी कोणती पोरगी जाईन ना म्हटलं तर तिला कामाला नाही जा लागणार, एवढी खुश राहीन म्हटलं पोराच्या घरी. नाही तर कोणी कोणी म्हणत असन का ड्युटी नाही आहे तर कामाला जा लागन, खावाची सोय लागते का नाही लागत, तसं काहीच नाही आहे म्हटलं. हा माया भाऊ एवढा कष्टी आहे का बायकोले पाठवणार नाही तो. आता मग आत्याच कामाला नाही जात. हा कधी कधी जाते तर बोलते जात नको जात जो म्हणते, आता तुझे वय झालं म्हणते, मी जातो तर घरी राहत जाय म्हणते. अन माय मामाजी आहे तर ते कोणत्याही कामाला चालले जाते.
हा काय सांगा लागन तसं पोरीवाल्याले.
हो तर तेच म्हटलं, तर तुम्ही कधी चालल्या गावाले?
आम्ही काय आज जाईन ना, जेवण खावण करून आज निघणार आहे आम्ही. तर आज जाईन गावाले तर भेटतो मग मी संध्याकाळी पोरीवाल्याच्या घरी, सांगतो मी तुमच्याबद्दल असं असं आहे बा. अन बहीण भाऊ काही असन ना?
नाही, बहीण नाही भाऊ नाही, एकुलता एक आहे तो. आणि घरगीर चांगलं आहे, स्लापाचं घर आहे, घराचं टेन्शन नाही आहे. असं असन तर एक वेळा पाहून जाऊ शकता तुम्ही, घरगीर मोठा आहे, चांगला आहे.
स्वतःच आहे का भाड्याचं आहे?
वनिताबाई, आमचं स्वतःचं घर आहे म्हटलं, हात मजुरीवरच बांधलं आम्ही. कसं बांधलं असन एवढं मोठं घर? हा कामाला जात असन, पैसे जमा करू करूच बांधलं असन ना तेवढं मोठं घर, कर्ज वर्ज काढून फेडफाड करून. आता आमचं आम्हाला माहीत.
कराले बसलं तर काय नाही होत उषाबाई, सगळंच होऊ शकते, फक्त आपल्यावर आहे ते करणं.
नाही तर काय मग कोणी म्हणणार नाही का हे लोक हातमजूर आहे म्हणून. माझ्या घरी येऊन पाहिजा तुम्ही, माझ्या घरी कायचीच कमी नाही आहे, खरंच सांगतो मी.
ते तर आहेच काकू, पण पोरीवाले नखरे करत राहते ना, असं पाहिजे न तसं पाहिजे. हा कोणी कोणी असे मायबाप राहते का वावर आणि घर पाहून पोरगी देऊन देते. तिकडे पोरगं कसंही राहो, बेवडं राहो का बावळं राहो, हा ते नाही पाहत, फक्त घर पाहते आणि वावर पाहते, हाय पोराजवळ देऊन देते.
नाही तर काय मग ताई, आता तसंच होऊन राहिलं ना. हा चांगल्या चांगल्या घरी पोरी फसून राहिल्या म्हटलं. हा राहते घरदार चांगलं आणि पोरगं राहते बेवळं, हा नाही तर इकडे तिकडे लफडे चालू राहते, असंही चालू आहे ना आता. आणि आता पोरी तर भेटणंच मुश्किल आहे. लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज हा पटकन करून घेते, कॉलेजमध्ये गेले का पसंत केलं त्यानं का झालं त्याचं कोर्ट मॅरेज. आणि जे साधे सुधे आहे ते पडलेच आहे बिचारे.
हो, तसं नाही तर काय मग, असंही चालू आहे आता आजकालच्या जमाना तोच आहे लव्ह मॅरेजचा.
हो, तर पहा म्हटलं लक्ष द्या. आणि तुम्ही काम गिम जोडून द्या तर देईन बा काही पैसे तुम्हाला जेवढे म्हणान तेवढे 5-10 हजार.
नाही नाही उषाबाई, पैसे गिसे नाही पाहिजे तुमच्याजवळून. तुम्ही मनानं चांगले आहात, आम्हाला घरापर्यंत बोलावलं, तुमच्याबद्दल सांगितलं. जर मले तर पसंत आलं म्हणा, पण आता समोरच्या वाल्याला पसंत आलं पाहिजे. तुमच्या पोराचं जर लग्न जुळलं तर मलेच चांगलं वाटन का चला बा माया यानं कोणाचं तरी लग्न जुळलं, मलेच चांगलं वाटन.
हो, ते तर आहे म्हणा.
पण याच्यात बी मोठी रिक्स राहते उषाबाई, नाही तर तुम्ही म्हणाल लग्न जोडाले तर जोडून द्या, पण पोरगं कसा राहते, पोरगी कशी राहते, पोरगं चांगला राहीन, पोरगी चांगली नाही राहणार तर येते कोणावर मग? जो मंदात राहते त्याच्यावरच येते, त्याच्यानं जीव बी मागं पुढं होते.
नाही नाही, असं कसं? माया पोराचा वादच नाही आहे, मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. खरंच सांगतो वनिताबाई, माया पोराचं टेन्शनच नका घेऊ तुम्ही, बिंदास्त राहा. फक्त एखादी अशी साधी सुधी पोरगी पाहून द्या मले, का घर सांभाळून चालणारी.
हो, झगडेल भांडखोरू एकदम शिस्त अशी नका सांगा बाप्पा, नाही तर माझ्या आत्याले तर ते बोटावरच नाचवून. आणि माया भोळा भाऊ तो बायकोच ऐकन. हा, माया आत्याचे वाके होईन ना मग. साधं सुद्धा पाहिजे बा, साधी सुधी पोरगी.
ठीक आहे ना, साधी सुधी आणि चांगली पाहून देईन मी. हो, ते तर आहे.
बसा मग तुम्ही, मी चहा नाश्ता बनवून आणतो.
राहू द्या ना ताई, नाश्ता कायले बनवता, नाश्ता झाला आमचा, चहा बनवून घ्या, चहा घेऊन घेईन आम्ही थोडा थोडा.
बसा ना, आता लय दिवसाबाद आल्या, बसा थोडा थोडा नाश्ता करजा, पोहा बनवतो मी.
करून घ्या ना.
बरं बनव मग, जास्त नको बनवजो, थोडा थोडा बनवजो.
हो, थोडा थोडा बनवतो. आणि मग त्या काकूले बोलावं लागेल ना, रेखा काकूले आणि काकूच्या सुनीले.
हो, तर आम्ही जाईन तर पाठवून देईन ना तर त्याले, रस्ता तर पाहिलाच आम्ही, जाता येते आम्हाला आता बरोबर घरी.
हो, तसं हरपत गिरपत नाही म्हणा, लहानसं गाव आहे, हरपा लायक नाही आहे. तर नाश्ता वास्ता करा, मग जाण तर त्याला पाठवून दे जा.
हो हो.
आणि काय म्हणते, आज जाण तुम्ही तर संध्याकाळी फोन लावून सांगा मग पोरीवाले काय म्हणते काय नाही. जर आणा म्हणून पाहुणे तर तारीख घेऊन घे जा, कधी या लागते काय या लागते, आणि तसं येईन मग आम्ही.
हो, आता पहिले हे सगळं कळवा लागन ना त्याले, असं असं आहे मग त्याच्या लक्षात जर आलं तर ते बोलावतीनच तुम्हाला. तशी सांगतो ना मग मी घरी गेल्यावर संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळी लावतोच तुम्हाला फोन.
बरं ठीक आहे ना.
अन पोराचा की फोटो देऊन दे जा, माया मोबाईलवर व्हॉट्सअप करून दे जा, माया सुनीच्या मोबाईलवर.
ठीक आहे ना, पाठवून देईन मी. वंदना ताई, तुम्ही तुमचा नंबर देऊन दे जा, मी तुमच्या मोबाईलवर पोराचा फोटो व्हॉट्सअप करून देतो.
ठीक आहे ना ताई.
हो, पहा मग बा, आता माझ्या आत्याच्या पोरासाठी पोरी पाहणं चालू आहे, जुडून उडून जाईन तर मस्त धूमधडाक्यात लग्न वग्न होईन नाही काय, मले झाले भेटन, एन्जॉयमेंट करायला भेटन, नाचणं कुदणं जुळलं पाहिजे बा आता माझ्या आतो भाऊचं लग्न. चला मग आता मी चहा नाश्ता बनवतो आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू सायंकाळी 7:30 वाजता नवीन टॉपिक घेऊन. आणि त्याचबरोबर तुम्ही टाइमातून टाइम काढून माझा व्हिडिओ पाहता तर मनापासून खूप खूप धन्यवाद.